मुंबई शहर. मेट्रो ब्रिज हा आहे मेट्रोचा ब्रिज. अंधेरी वेस्ट. बंद. एकल वॉकर बंद. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. चला लाईक कमेंट करा. इकडे जायचं होतं ना आपल्याला?
पुष्पाराज. हाय, कसे आहात? लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचे. नमस्कार नमस्कार तुम्हाला पण. कसे आहात? कुठून आहात? My God. हम पुणे, हम मुंबई. हे कुठलं हॉस्पिटल आहे? हम्म. मग स्वागत है लाइव में. लाइक करो, कमेंट करो, शॉर्ट वीडियो को कमेंट करो. आपका चैनल होगा तो मैं रिटर्न करेगी. हाय, हॅलो, कसे आहात? कुठून? त्या बाजूला जायचंय. कुठे जात आहे?
ह्या बिल्डिंग मध्ये जाएंगे पहिले.
कुठे जात आहे? अंधेरी वेस्ट. फिरतोय रिक्षातून. हे सगळे विस्कटतात.
तिला फोन जर केला असता पहिले पहिले दिवशी माणसं तुझ्याकडे या यार.
पुढं आहे पुढं, त्या काळ्या बिल्डिंगच्या इथे.
चालेल.
तिथनं चालत जायचं वैर उशीर झाला या.
हा, ये आहे.
पण आता ते जाणार झालं, सगळीकडे तमाशाच पाहिजे. बघा आता चालायला लावलं या नवऱ्याने माझ्या. एक तर पाय दुखतोय गुडघा त्यांचा, आणि चालायला लावते ती. म्हणतोय पुढं हॉस्पिटल आहे तर इथंच रिक्षा थांबवतो आणि ऐकत नाही अजिबात. प्लस सगळं खरं असतं. चल म्हणतोय मला, हे पाठवून चाललंय दाखवते. हा. काय गुडघा दुखतोय ना म्हणून निघालोय आम्ही डॉक्टरकडे. कसं लंगडतंय बघा. लय दिवस झालं दुखतोय गुडघा, पण ऐकतच नाही माणूस. त्यापलंच खरं, त्यापलंच खरं. तर एवढं चालायचंय बघा, एवढा लांब.
उबर तो और मुश्किल है, टाइम लगेगा और.
अंधेरी वेस्टला आहेत अग्रवाल. अग्रवाल हाडाचे डॉक्टर आहेत. किती गाड्या उभ्या केल्या त्या रस्त्याने. शोरूम आहे गाड्यांचं. सगळा रस्ताच खरेदी केल्यासारखं केलंय की नाही बघा. हम्म दोन दोन गाड्या. रस्ता काही ह्यांचा बापाचा होय काय? हा चालताय चालाय माणसांना जागा नाही, ट्राफिक जाम होतय. आजारी कोणी आलं गेलं हॉस्पिटलमध्ये कसं येणार जाणार सांगा. कसे येणार जाणार? या दुकानवाल्यांचे बिझनेस नुसते करतात आहे. म्हणजे जागा घेतल्या त्याच्यात गाड्या ठेवा ना, हे रस्त्यावरती काय? हे बघा केवढीशी रस्ता ठेवले बाकी.
असे बिझनेस करतात मुंबईत लोक. आम्हाला सामान्य माणसाला रस्त्यानं चालायला सुद्धा जागा नाही ठेवत. बघा हे हा? असे आहेत लोक, कसे चालतात. हा इथपर्यंत रस्ता आहे, ह्यो एवढा रस्ता आहे. रिक्षाचं दुकान, गॅरेज,
मैं देखो मैं पहले ही।
रस्त्यावर गाड्या धुणं, हा पण गॅरेजचा धंदा, बिझनेस. मग म्युन्सिपाल्टीवाले आली का नाही, सगळं काय उचलून नेते. मग बराबर लागतं त्यांना, तुटतं. म्युन्सिपाल्टीवाले आले की सगळं डायरेक्ट उचलतेच. आणि ते काय सांगून येत नाही म्युन्सिपाल्टीवाले, चुपचाप येते. हे बघा, हे हॉस्पिटल आहे हे. आणि हे काय करतंय, थांबलंय तिकडे एवढा लांब, एवढा लांब आलं चालत. हा जाऊ दे, व्यायाम झाला त्यांच्या पण पायाचा. दोन दिवस आराम केलाय घरात बसले ते. हे हे अग्रवाल डॉक्टर्स. आता फोन बंद होईल. लिफ्टमधून सहाव्या माळ्यावर जायचं आहे मला. Bye bye bye.